नमस्कार, मी दिलीप काशीनाथ डोंगरे, नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये मी अपक्ष उमेदवारी करीत आहे. ही उमेदवारी करीत असताना मी जेव्हा प्रचार करतोय त्या प्रचारामध्ये मला अनेक टी व्हीवरच्या बातम्या, अनेक वर्तमानपत्राच्या बातम्या मला ऐकायला मिळाल्या. लोकांनी मला सांगितलं. फार लाज वाटली हो, फार लाज वाटली की ज्या पवित्र क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो, कार्यरत म्हणून मी शिक्षक आहे, त्या शिक्षकांची या उमेदवारांनी, की जे उमेदवार पैसे वाटतायत, आमच्या शिक महिला शिक्षकांना हे पैठण्यात येतात, फार लाज वाटली. अहो, आम्ही पवित्र दानाचं काम करतो, आम्ही विद्यार्थी विद्यार्थी घडवतो, अहो आम्ही देश घडवतो, त्याच शिक्षकाला तुम्ही पूर्णपणे रसातळाला नेलं. अहो, हा मतदारसंघ कोणासाठी आहे? संविधानाने हा मतदारसंघ शिक्षक मतदारसंघ म्हणून घोषित केला. का केला असेल हो? कारण शिक्षकांच्या समस्या, शिक्षकांच्या अडीअडचणी, शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवताना जो कार्यरत शिक्षक आहे, जो काम करतो आहे, त्या शिक्षकाला माहीत आहे. संघामध्ये विचारवंत, बुद्धिवंत असे शिक्षक अहो मतदान करणारे आहेत. कोणाला मतदान करता? की जे शिक्षक नाहीत, ज्यांना शिक्षणाविषयी काही माहिती नाही, असे उमेदवार ह्या मतदारसंघामध्ये उभे राहतात. किती प्रश्न आहेत, पण प्रश्न सोडवले जात नाही. उलट आमची बदनामी केली जाते. पैसे वाटणारे शिक्षक नाहीत, अहो यांचे कुठेतरी कामगार आहेत, ह्या कामगारांच्या माध्यमातून आमच्याकडे पैसे दिले जातात. परंतु आजही माझा शिक्षक बांधव प्रामाणिक आहे. अनेक मुख्याध्यापकांनी, अनेक शिक्षकांनी यांच्या ज्या भेटवस्तू आहेत ह्या भेटवस्तू नाकारल्या. यांना माझी आयुक्तांना विनंती आहे की याची चौकशी झाली पाहिजे, चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे. कारण असं जर ह्या गोष्टी होत गेल्या तर मात्र भविष्यात मला असं वाटतं की माझा शिक्षक, सर्वसामान्य शिक्षक शिक्षकांचं प्रतिनिधित्व करू शकणार नाही. तुम्हीच विचार करा. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला आव्हान करीत आहे की सर्व नाशिक शिक्षक मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंनी आता एक निर्धार करायचा आहे की मी आता शिक्षकालाच मतदान करणार, माझ्या बदनामीचा मी बदला घेणार आणि ह्या मतदारसंघामध्ये मी शिक्षकच निवडून देणार. धनदांगडे असतील, संस्था चालक असतील, साखर सम्राट असतील, आता आमच्या मतदारसंघामध्ये त्यांना निवडून देणार नाही अशी प्रतिज्ञा करायला हवी. अपक्ष आमदार अपक्ष उमेदवारी लढवत आहे, कारण मला शिक्षकांच्या प्रश्नाविषयी जाण आहे. दोन हजार दहा पासून ते आत्तापर्यंत शिक्षकांच्या प्रश्नासाठी मी सातत्याने प्रयत्न करत आहे आणि म्हणून मी नाशिक शिक्षक मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो की मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी. माझा अनुक्रमांक पंधरा आहे. माझ्या अनुक्रमांक पंधरा पुढे पसंती क्रमांकाचं एक मत देऊन मला विजयी करावं अशीच तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि आता मात्र हे जे उमेदवार आहेत, पैशावाले उमेदवार आहेत, यांना यांची जागा दाखवा आणि माझा जो मतदारसंघ आहे, आपला जो मतदारसंघ आहे त्याला वाचवा. भविष्यात येणारं जे आसमानी संकट आहे हे आसमानी संकट आपल्याला मिटवायचं आहे आणि म्हणून आपल्याला फक्त शिक्षक आणि शिक्षक आणि तोही कार्यरत शिक्षक आपल्याला निवडून द्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. माझा आक्रोश आवाज आहे, हा आक्रोश आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी या ठिकाणी आपल्या बदनामीचा, आपल्या आपल्याला केलेल्या लाचारीचा या ठिकाणी निषेध करतो आणि तुम्ही मात्र आता शिक्षक म्हणून शिक्षकालाच निवडून द्यावं अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक.